रामकृष्ण हरी. तर कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार, मी पण मस्तच आहे. पण थोडीशी दिवाळीची आवरावरी चालू आहे, त्याच्यामुळं चांगलेच अवताराचं बी अवतार झाला आहे माझा. तर बघा, बा म्हटल्यावर लई आवरावं लागतं आहे. बघा आता एवढे भांडे घासले, मस्त लावून दिले. अजून वरती माळ्यावरचे घासलेले, पण अजून लावायचे राहिले बरं का. इतका पसारा राहतो हो, इतका पसारा राहतो. ते बारीक निरीक घसले, काही काही अजून लावायचे राहिले. अजून तर काही तिकडं बाहेर घसून ठेवले. चाल रे बाहेर चाल. बाहेर घसून ठेवले. हे बघा, इकडले पण खाली घसून ठेवले. इथं सगळे सगळे लावून ठेवले इथं खाली भरून घसून घसून. त्याला आता कॅरी बॅग लावायची आहे. बघा बाहेर पण ठेवले काही घसून अजून बारीक निरीक सगळे कॉट भरलेला आहे पूर्ण, सुकू राहिले. काही इथं खाली टाकलेले, काही वाळवून ठेवून ठेवले. तर खूप असं पसार दिवाळीचा बाई लागलं तर दिवाळीचा आवरा आवरी म्हटलं म्हणजे मग आहे ना सगळं पसाराच राहतो, लय आवरावं लागत. इतकं बारीक निरीक सगळं आवरीत बसावं लागत. तरी अजून घरांचं आवरायचं आहे, फक्त किचन आवरतो आहे आम्ही, बाकीचे बेड ते सगळं आवरायचं आहे. झटक झुटक कपडा लत्ता काही धुतला काही धुवायचं राहिलं आहे. तर अशी खूप अशी कामाची धावपळ. आणि मल्हार पण लय त्रास देतो त्याच्यात मला. आता बघा शाळेत नेऊन घालते त्याला, मग आवरता येईल. खूप असं इथं पसारा तिथं पसारा, विचारूच नका पसाराचं. बाईच्या जातीला एवढं पसारा लागतो ना. आता हे बघा बाकी इडं पुडा तिडं पुडा, इडं मसाला काढून ठेवेल, तिडं मिरची काढून ठेवेल, इतका पसारा आहे घरामध्ये तरी कमीच पडतं बाईच्या जातीला. आता हे बारीक निरीक घासायला इतका वेळ गेला तर बास कधी मोठाले भांडे तरी माणूस पटापटा घासून मोकळं होऊन जातं. आता अजून बारीक निरीक काही लावायचे बाकी राहिले, अजून हे किचन धुवायचं राहिलं, बाकी सगळं झालं आहे पण किचन धुवायचं आहे अजूनही. म्हटलं आता शेवट किचन धुवू संध्याकाळी. चल रे चला, आता आपल्याला शाळेत जायचं ना, तुला शाळेत यायचं ना? ओ ओ ओ हां, डब्यात काही नाही आता त्या त्याच्यात आमचा मल्हार इतका त्रास देतो ना, हा डबा उस्तर तो डबा उस्तर, त्रास देतो मला. नको मल्हार, कशाला काढलं ते? इतकं पसारा पसारा होऊन गेला नुसता. इकडं पण खूप पसारा आहे, पण आता आवरू, आता काय करणार आहे, पसाऱ्याला काही लिमिट नाही राहत. दिवाळी म्हटलं का कामं सगळे संगच येते, तरी शेतातले कामं नाही आहे अजून आमचे काही. शेतातले कामं आता दिवाळी झाल्यावरच चालू होतील आमच्यावाले, त्याच्यामुळं घरातलेच आवरायचे सगळे आता, तरी पण आवरून नाही राहिले. मल्हार तितका त्रास देतो. आता मल्हारला शाळेत घेऊन जर गेली ना तर एक दीड तास माझं शाळेतच जाईल, त्याला नादी लावायला, मग त्याला बसवायचं, मग गुपचीत गुप पळून यायचं घरी. मग त्याला उकी आली तर राहतो, नाही तर मग तो रडत रडत परत घरी येतो. लय त्रास देतो मल्हार मला, है ना?
सगळे निघून जाते आणि मग त्याला करमत नाही एकट्याला घरी, त्रास देतो मग मला. तर आता मस्त अशी दिवाळीची आवराआवरी चालू आहे. काही शेतकऱ्यांची कशाची आवराआवरी हो, शेतकऱ्यांचं सगळं पावसा पाण्याने नुकसान व्हायले, त्यांना ते आहे ते शेतातलं बाहेर काढायचं. कोणाची कांद्याची लागण चालू, कोणाची सोंगणे चालू, आणि बिचाऱ्यांच्या ते आता अशीच दोन दिवस पुढं दिवाळी राहिली का मग आवराआवरी चालू राहतील. तर आपलं उगीच थोडीशी शेती असल्यामुळं आपण नाही एवढं, आपल्याला काही एवढं काम नाही आहे, त्याच्यामुळं आपण घेतलं लवकर आवरून दिवाळीसाठी. तसं मोठ्याल्या शेतकऱ्यांचं कशाचं जीवन हो, काही करायचं आणि खायचं म्हटलं तर तेच करायचं आणि तेच खायचं. त्यांना वेळच कुठं राहतो, सगळं शेतीत त्यांचा वेळ जातो. बघा कसं वाटलं व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.